कसं आहे माहिती आहे का, उन्हाळा म्हणलं की लगन सराई आली आणि लगन सराई म्हणलं की लग्नाचं सीझन आलं. मग मार्च असेल, एप्रिल असेल, मे असेल, मेपर्यंत अनेकांची लग्न धूमधडाक्यामध्ये पार पडतात, कारण की राज्यामध्ये देशामध्ये उन्हाळा असतो. पण मात्र यावर्षी परिस्थिती जरा वेगळी आहे. मे महिन्यामध्येच पाऊस येत असल्यामुळं अनेक लग्नांमध्ये फजितीसुद्धा होत आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं लग्न सराई अजून संपलेली नाही, त्याच पद्धतीनं एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाला एक तरुणी आवडली होती, म्हणजे एक नवरी आवडली होती, कारण की त्यांच्या घरच्यांनी त्यांचं लग्न जमवलेलं होतं. मग रीतिरिवाजाप्रमाणे त्या ठिकाणी मुलीला बघण्याचा कार्यक्रम पार पडला, त्या ठिकाणी साखरपुडा झाला, लग्नाची तारीख ठरली आणि लग्नाची तारीख ठरल्यानंतर अगदी रीतिरिवाजाप्रमाणे धूमधडाक्यात दोघा जणांचं लग्न लावून देण्यासाठी मुलीकडचे पाहुणे, मुलाकडचे पाहुणे सगळे एका ठिकाणी जमलेले होते आणि लग्न लावण्यासाठी भर मंडपामध्ये सगळे लोक जमा झाले होते. आणि लग्नासाठी जमा झाले, नवरी मेकअप करून तयार होऊन मंडपामध्ये आली, नवरदेवसुद्धा नवरदेवाचा मामा त्याला घेऊन मंडपामध्ये आला. पण मात्र लग्न लागायच्या अगोदरच एका जणांनी नवरीच्या कानात असं सांगितलं की लग्न नवरीनं त्या ठिकाणी थेट लग्नच मोडलं आणि त्या नवरदेवासोबत मोठी फजिती केली, म्हणजे त्याचं संबंध तोडले, डायरेक्ट लग्नच मोडून टाकलं. नेमकं होतं काय कारण होतं लग्न मोडण्यामागं, खरं असं कुठं घडलंय हे आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता लग्न सराई असल्यामुळं अनेक जण अजूनसुद्धा लग्न करत आहेत. त्याच पद्धतीनं ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील जालौनमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. कारण की या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता, आकाश त्याचं नाव होतं आणि त्याचं लग्नाचं वय झालेलं होतं. मग लग्नाचं वय झालेलं असताना त्यानं लग्न करण्यासाठी अनेक मुलींची मागणी केलेली होती, म्हणजे अनेक मुलींना बायोडाटे पाठवलेले होते, पण मात्र त्याला योग्य तशी मुलगी मिळत नव्हती. मग त्याची बायोडाटा एका त्या गावापासून दुसरं का अंतरावर एक उकरुवा नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये याचा बायोडाटा पोहोचला, त्यांच्या मुलीपर्यंत पोहोचला. मग त्या मुलीनं बायोडाटा पाहिला, त्यांना मुलीकडच्यांना नवरदेव पसंत पडला, नवरदेवाकडच्याला मुलगी पसंत पडली. मुलीचं शिक्षण किती आहे, काय आहे, भविष्यामध्ये काय करायचं हे सगळं बोलणं सुरू झालं. मुलींकडच्यांनी सुद्धा विचारलं मुलगा काय करतोय काय नाही, तर मुलाकडच्यांनी सांगितलं बाबा तो नोकरीला आहे, चांगल्या पद्धतीनं पॅकेज आहे, पगार आहे, सगळं काही सुरळीतपणानं आहे. मग आता मुलीकडच्यांना वाटलं काय बघायचंच काम नाही, मुलाला नोकरी म्हणल्यावर आपली मुलगी सुखात राहील, सगळं काही सुरळीतपणानं होईल, म्हणून त्या ठिकाणी साखरपुडा पार पडला. दोघा जणांचं लग्न ठरवलं, तारीख ठरली आणि तारीख ठरल्यानंतर त्यांच्या लग्नाची संपूर्ण तयारी दोन्हीकडच्या परिवारांनी सुरू केली.
मग आता ठरल्याप्रमाणे लग्नाची तारीख आली आणि लग्नाच्या तारखेला सगळे पाहुणे रावणे मित्रमंडळी हे एका लग्नासाठी किरणच्या आणि आकाशच्या एकत्र जमलेले होते आणि मंडपामध्ये सगळे लोक जमा झालेले होते. पण मात्र जमा झालेले असतानाच त्या ठिकाणी लग्न लागण्याच्या अगोदर नवरीला कोणीतरी सांगितलं की तुझा होणारा जो नवरा आहे तो सरकारी नोकरीला नसून कॉन्ट्रॅक्ट बेसला वर लागलेल्या नोकरीला आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर तो खाजगी नोकरीला आहे, त्याची सरकारी नोकरी नाही. जरी तो सरकारी विभागामध्ये कामाला असला तरीसुद्धा त्याची सिलेक्शन होऊन त्याला नोकरी लागलेली नाही, तर कॉन्ट्रॅक्ट बेसवर त्याला त्या ठिकाणी जॉब लागलेला आहे, नोकरी लागलेली आहे. बघा मग आता मुलगा कसा आहे, काय आहे, त्याचा स्वभाव काय आहे, त्याला व्यसन आहे का नाही आहे, या कोणत्याही गोष्टीचा विचार त्या नवरीनं केला नाही. नवरीनं फक्त काय पाहिलं की त्याला सरकारी नोकरी नाही. तिला जसं समजलं त्याला सरकारी नोकरी नाही, ती म्हणे मी हे लग्नच करणार नाही आणि तिनं तात्काळ त्या ठिकाणी लग्न मोडलं आणि तिच्या आईवडिलांना तिनंच सांगितलं की यांनी आपली फसवणूक केली आहे, आपल्याला खोटं सांगितलं, याला नोकरी नाही म्हणून काही नाही म्हणून आता मी हे लग्न करणार नाही, असं म्हणून ती त्या ठिकाणाहून निघून गेली आणि ते लग्न तात्काळ त्या ठिकाणीच मोडलं. बघा आता त्या मुलाला जरी सरकारी नोकरी नसली असली पण तरीसुद्धा त्याचा स्वभाव कसा आहे, काय आहे, त्याला व्यसन आहे का नाही आहे, फक्त त्याच्या नोकरीवरून त्या मुलीनं त्याला नकार दिल्यामुळं त्या नवरदेवाची मोठी फजिती झाली आहे आणि नाराजीसुद्धा झालेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय आणि त्या नवरीनं जो निर्णय घेतलाय तिनं नेमकं योग्य केलंय, अयोग्य केलंय, काय केलंय याच्यावर जनता दोन्ही बाजूनं चर्चा करत आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.